नमस्कार, SHETKARINAMA G A news YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण हे चॅनल सबस्क्राईब्स केले नसेल तर आजच सबस्क्राईब्स करा आणि समोरील घंटीच्या चित्रावर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलवर पाहता येतील. आपण आता भैरवनाथ नर्सरी या ठिकाणी आहोत. आपण समोर पाहताय की या ठिकाणी आर्यमान या टोमॅटोच्या रोपा विक्रीसाठी उपलब्ध आहेत. खरं तर कोणत्याही नदीचा उगम हा सुरुवातीला छोटा असतो आणि ज्यावेळेस ती सागराला मिळते त्यावेळेस प्रचंड असं त्याचं रूप आपल्याला मिळ पाहायला मिळतं. याच पद्धतीनं सन दोन हजार नऊ साली अत्यंत छोट्या पद्धतीनं सुरू केलेली, अगदी वाफ्यावर विक्री सुरू केलेली ही नर्सरी आज अत्यंत भव्य आणि दिव्य असं रूप या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. परंतु त्या पाठीमागं ह्या नवले बंधूंचं, गजानन नवले यांचं आणि त्यांच्या सर्व कुटुंबियांचं या पाठीमागं जिद्द आणि कष्ट याच्या पाठीमागं आहेत. आज या ठिकाणी अत्यंत मोठ्या पद्धतीनं या ठिकाणी रोपं निर्मिती होती आणि त्याच पद्धतीनं ते शेतकऱ्यांच्या बांधावर नेऊन रोपं विक्री करतायत. खरं तर प्रत्येकानं काहीतरी स्वप्न बघितलेलं असतं. त्याच पद्धतीनं नवले बंधूंनी स्वप्न बघितलेलं होतं की मी पुढच्या काही काळामध्ये शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन बुकिंग घेऊन मी रोपं पोच करेल आणि ते स्वप्न त्यांचं आता प्रत्यक्षात उतरलेलं आपल्याला दिसतंय. नवले, आपण या ठिकाणी जे आपण ही नर्सरी आपल्याला दिसते या ठिकाणी आता टोमॅटोची रोपं विक्रीसाठी उपलब्ध आहेत. साधारण कधीपासून हा हंगाम सुरू झालेला आहे आणि आजपर्यंत आपण किती रोपांची विक्री केलेली आहे?
चालू आर्यमानचा हंगाम हा तीन मार्चपासून आपण सुरू विक्री सुरू केलेली आहे. पहिले आपण तीन मार्चला पहिल्या दोन गाड्या शिवळा भरल्या, तिथून डेली एकही दिवस विना म्हणजे एकही दिवस असा गेला नाही की आज गाडी भरलीच नाही.
साधारण या ठिकाणी आता आपण बघतो की एका लॉटमध्ये किती रोपं साधारण हे होतात?
एका लॉटमध्ये आता आपण साधारण एक पंधरा लाख रुपये ह्या सीझनला आर्यमानची विकली आतापर्यंत मा- तीन मार्चपासून, तीन एप्रिलपासून.
आत्तापर्यंत विकलेली आहेत. हा, ही कुठून कुठल्या पा- भागातून आपण लोकांना स- सेवा देता आणि क- कुठल्या कुठल्या भागापर्यंत आपण रोपं लोकांना विक्री करता?
आता आपण सातारा जिल्ह्यात शिरवळ, खंडाळा, नायगाव, पळशी, जवळे, कवठे आणि इतर भागातली रोपं आता चालू आहेत.
साधारण पुरंदर तालुक्यामध्ये आपण पुरंदर तालुक्याचा विचार केला तर कोणत्या भागामध्ये टोमॅटोची लागवड जास्त होते?
बेलसर, भोसलेवाडी
हां, त्या परिसरामध्ये साधारण किती क्षेत्रावर लागवड आणि किती रोपं आपण साधारण या परि या वर्षी आपण दिलेली आहेत?
भोसलेवाडी बेलसर बेलसर आता चालू आहे रोपं द्यायचं. भोसलेवाडी पुढच्या दहा तारखे एक दहा तारखेदरम्यान एक आठ दहा ते बा बारा तारखेपर्यंत एक दोन तीन दिवसात आपण भोसलेवाडीचे रोपं देणार आहोत. भोसलेवाडी साधारण आपले एक दीड लाखाचं बुकिंग आहे.
साधारण आता हा कितवा लॉट आहे तुमचा? तुम्ही आता विक्रीसाठी तुम्ही म्हणलं की एप्रिलच्या सुरुवातीपासून आम्ही आता रोप विक्रीला सुरू केलेली आहे.
आज तेव्हापासून आज चौथा लॉट आहे.
मग एका लॉटमध्ये साधारण किती रोप असतात तयार होतात?
एका लॉटमध्ये साधारण एक चार साडेचार लाखापर्यंत तयार होतात.
आता आपण बघितलं की आता ही काम आहे ते सगळं पाहिलं तरी रोपं भरणं, ट्रे भरणं ही सगळं चिकाटीचं काम आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणावर जर या ठिकाणी रोपं भरायची असतील, ट्रे भरायचे असतील तर मग त्यासाठी काही व्यवस्था आहे का तुमच्याकडं?
आम्ही आता ऑटोमॅटिक इलेक्ट्रिक सोईंग मशीन घेतलेलं आहे आणि पहिलंच सोईंग मशीन आपण इलेक्ट्रिक आपल्या परिसरात घेतलेलं आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण रोज दीड दोन हजार ट्रे म्हटलं तरी रोपाचं भरतो.
हां हां ओके. रोप टाकल्यानंतर किती दिवसांनी रोप साधारण ला लागवडीला?
रोप टाकल्यानंतर एक बावीस ते पंचवीस दिवस रोप लागवडीसाठी योग्य होतं.
आता आपण बघितलं की तुम्ही सांगितलं की जवळजवळ पंधरा लाख रोपांची विक्री मी आता या या आत्तापर्यंत केलेली आहे.
हो,
मग अशा पद्धतीनं जर एकाच वेळेस जर इतक्या मोठ्या प्रमाणावर टोमॅटोची लागवड होणार असेल तर पुढं भविष्यामध्ये आपला अनुभव काय आहे? काय शेतकऱ्यांच्या मालाच्या किमतीबाबत किंवा विक्रीबाबत काय परिस्थिती असेल?
आत्ता ती परिस्थिती अशी आहे की टेम्परेचर आपल्याकडे सुद्धा बेचाळीस त्रेचाळीस वर गेलेलं आहे आणि त्यामुळं सेटिंग फार कमी होणार आणि सेटिंग झालं तरी ड्रॉपिंग होणार. त्यामुळे तेवढ्या पद्धत तेवढ्या जेवढ्या लागवडीच्या प्रमाणात तेवढा माल निघणार नाही.
ओके. मग असं असं असताना शेतकऱ्यांचा तसं पाहिलं तर अभ्यास असतो की आपण आता उन्हाळ्याचं टेम्परेचर वाढलेलं आहे, ह्या टेम्परेचर वाढलेल्या टेम्परेचरमध्ये लागवड जरा लांबवली पाहिजे किंवा टेम्परेचर कमी होण्याची वाट पाहिली होती, असं मग शेतकरी हा विचार करत नाहीत का मग त्याबाबत?
आणि शेतकरी तो विचार करतो, परंतु शेतकऱ्यांचा असा अनुभव आहे की जर लागण थोडी लेट झाली लागण थोडी लेट झाली तर मार्केट मिळत नाही, पुढं मार्केट मिळत नाही.
हा, मग पुढं
मग माल कमी निघाला माल कमी निघाला तरी काय हरकत नाही, पण तो मार्केटमध्ये जातो.
हां ओके. म्हणजे सुरुवातीला जेवढा तुमचा माल लवकरात लवकर मार्केटमध्ये येईल त्याला शेतकऱ्यांची अशी धारणा आहे की सुरुवातीच्या मालाला बाजार मिळत असतो.
हा, बाजार मिळतो. आणि त्यामुळं पहिला आपण बेलसर पंधरा मे पासून जुलै अखेर पण बेलसरची रोपं देत होतो.
साध हां हां
त्या वर्षी बेलसर सुद्धा एप्रिल मध्येच आपण दिलंय आणि थोडीफार राहिल्यात ते आता पाच मे सात मे पण जातील.
हां हा म्हणजे मग या वर्षीचं असं म्हणणं आहे की या वर्षीचं रोप लोक शेतकरी लवकर रोप बुकिंग करतायत अशी परिस्थिती आहे का?
हा, रोप लागवडीला पंचवीस दिवस लागते, तर लोकांनी दीड महिना अगोदर बुकिंग केली होती लवकर मिळण्यासाठी.
ओके. हां, हा म्हणजे मग यावर्षी लोकांनी लागवडीची गडबड केलेली आहे, लवकर लागवड.
लागवड लवकर लवकर लागवड केली आहे. आता आमचा हा शेतकरी तुमच्या समोर उभा आहे, त्यांची लागवड पंधरा मेच्या नंतर चालू व्हायची, त्यांनी सुद्धा ह्या वर्षी पाच मेच्या आतच लागवडीसाठी रोपं नेली. ते पारगावचे शेतकरी तिथं.
आता तुम्ही शेतकऱ्यांना काय व्यवस्था करता किंवा काय कुठल्या दराने रोपं देता किंवा अजून तुम्ही जर नवीन जो शेतकरी लागवड करणार आहे त्याच्यासाठी आपण काय सांगू शकाल?
नवीन शेतकऱ्याला आपण लागवडीपासून मार्गदर्शन करतो
ओके.
आणि म्हणजे आपण त्याची हमी घेत नाही, पण मार्गदर्शन पूर्ण करतो लागवडीपासून माल हार्वेस्टिंग पर्यंत.
हां
ते का होतं, त्याची हमी घ्यायची म्हणलं तो आपल्या पद्धतीने तो तेवढं त्याचं व्यवस्थापन करत नाही आणि तो परत म्हणणार की अहो तुमचं सगळं ऐकलं आणि मी केलं आणि तेवढं मला उत्पादन निघालं नाही.
हा म्हणजे मग तुम्ही फक्त रोपं विक्री करत नाही तर लागवडीपासूनच्या सर्व जे तंत्रज्ञान आहे त्याची सुद्धा माहिती तुम्ही शेतकऱ्यांना देत राहता.
सर्व सर्व मार्गदर्शन हो हो संपूर्णपणे ड्रिंचिंग स्प्रे वगैरे आणि काही अडचणी आल्या तरी त्याच्यावरती आम्ही मार्ग काढतो.
आता मला सांगा की आपण हे रोप कुठल्या दराने देता आणि शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं तुम्ही रोपं उपलब्ध करून देत देत आहात?
नाही, आम्ही आता आमच्या बॅचची कॉस्टिंग, कोकोपीट ट्रे, मजुरी त्याची सगळ्याची कॉस्टिंग काढून आम्ही साधारण वीस तीस पैसे आपल्याला राहिले पाहिजेत असा हिशोब करून रोपं विक्री करतो.
हां, केवढ्याला रोपं एक विक्रीचं साधारण?
आता ट्रेच्या साईजवरती विक्री आहे एक रुपया पन्नास पैशापासून एक रुपया ऐंशी पैशापर्यंत.
एका ट्रेमध्ये किती रोपं आहेत ते?
आता आपल्याकडे एका ट्रेमध्ये दीडशेचा ट्रे आहे, एकशे दोनचा आहे आणि सत्याहत्तर रोपांचा सुद्धा आहे.
हां, ओके. शेतकऱ्यांना तुम्ही काय बांधावर नेऊन देता रोपं?
हा जागा पोचतो
मग त्यांनी काय करायचं, फक्त बुकिंग तुमच्याकडे करायचं,
बुकिंग करायचं आणि आम्ही रोपं तयार झाल्यावर ज्यांना नवीन असेल कस्टमर त्याला सांगतो येऊन रोपं पहा, बघून जा आणि नंतर हा खात्री करा, नंतरच गाडी भरतो आम्ही.
मग खात्री करा पहिल्यांदा तुम्ही.
आणि तुम्हाला जर रोपं आमची पसंत पडली नाही तर आमची गाडी परत आली तरी आम्हाला काय त्याचं दुःख नाही, पण रोपं पसंत असेल तरच आमची रोपं घ्या.
हां, ओके.
आता ह्या वर्षी आमचा एवढा सीझन गेला, आमच्याकडं क्वचित एखादा दुसरा ट्रे एवढ्या टेम्परेचरमध्ये सांधा लोकांनी मागितला, त्यापेक्षा जास्त रोपं कोणी सांधा नेलेली नाही.
म्हणजे तुमच्याकडे दर्जेदार रोपांची विक्री या ठिकाणी शेतकऱ्यांना उपलब्ध आहे.
आमच्याकडं सुशिक्षित अनुभवी माणसं आहेत, आमच्या नर्सरीमध्ये काम करणारी माणसं, बी एस सी ॲग्री झालेली माणसं आहेत आणि त्यामुळं आमच्याकडं दर्जेदार रोपांचं काम आणि मार्गदर्शन सुद्धा दर्जेदारच असतो.
हा म्हणजे मग तुमच्याकडे जर नर्सरीमध्ये काम करणारा जो कामगार आहे तो ट्रेंड कामगार आहे सगळा.
हां, आणि आम्ही दोन हजार सहा पासून ह्याच व्यवसायात आहे. हे शिक्षण माझं जरी कमी असेल तरी अनुभव भरपूर आहे.
आता आपण बघतो की इथे या ठिकाणी टोमॅटोचीच फक्त रोपं आहेत की आणखीन कोणकोणती प्रकारची रोपं तुम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देता?
आत्ता आमच्याकडे ढोबळी मिरची मिरची याचं बुकिंग आता चालू आहे.
हां,
भरणीला सुरुवात आता या दोन दिवसात आमची होईल. आता पुढचं आता हे टोमॅटो जरा थोडंसं कमी होईल आणि आता मिरची, ढोबळी मिरची आणि कोबी फ्लावर त्याची आता मागणी चालू झाली.
साधारण ढोबळी मिरचीचा दर काय आहे मिरचीच्या रोपांचा?
ढोबळी मिरचीच्या रोपांचा दर एक रुपया ऐंशी पैसे ते दोन रुपये. आणि एखादी जर लोकल
वाला मिरची म्हणतो आपण ती. हां
नाही वाहला नाही, ढोबळीमध्ये जर निम हायब्रिड ते असेल तर ते एक दीड रुपये, एक रुपया साठ पैसे.
हां
हायब्रिडचे दर एक ऐंशी पर्यंत आहेत. आणि बाकीच्या ज्वाला बाकीच्या ज्या मिरच्या आहेत, लांब मिरच्या जी फोर मधल्या लांब, त्या मिरच्यांचे रेट साधारण एक रुपया चाळीस पैसे, एक रुपया साठ पैसे पर्यंत आहेत.
नमस्कार. या ठिकाणी शेतकरी आहेत की जे गेले अनेक वर्षापासून टोमॅटोची लागवड करतायत आणि खात्रीशीर याच श्रीनाथ नर्सरीमधून ते नर रोपं सातत्याने खरेदी करतायत. त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. काय नाव आपलं?
नवनाथ मेवाने.
आपण कोणकोणत्या पिकांची लागवड करतात?
तर सध्या टोमॅटोची जास्त लागवड आहे आमच्याकडं.
आता आपण काय कशासाठी आलेला आहात नर्सरीमध्ये?
हे रोपच नेलं टोमॅटोची
कोणती रोपं घेऊन जाणार आहात? ती रोपं नेणार आहात?
नेले आता परत एक दहा हजार न्यायचं आहे, अजून एक आठ हजार नाही, साठ हजार न्यायचे, ऐंशी हजार बुकिंग आहे माझं.
दरवेळेस किती लागवड असते आणि कुठल्या महिन्यामध्ये आपण करता आणि यावर्षी लागवडीची स्थिती कशी असणार आहे?
दरवेळेस लागवडीपेक्षा प्रमाण दरवर्षीपेक्षा यावर्षी लागवड प्रमाण जास्त वाढलं आहे आणि जे मेमध्ये लागवड होती ना ती एप्रिलमध्ये लागवड जास्त झाली आहे.
हां, का बरं असं काय? एकदा शेतकरी मी बघतोय की सगळीकडे मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची एप्रिलमध्येच लागवडीचा दणका सगळीकडे उठलेला आपल्याला पाहायला मिळतोय.
कारण काय झालं, गेले दोन वर्षे ना जी पहिली लागवड झाली एप्रिलमध्ये त्याला बाजार जास्त सापडले आणि ज्याची मे नंतर लागवड झाली का त्याला बाजार पडले सापडले नाही जास्त.
हां, म्हणजे हां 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 गेल्या वर्षीचा शेतकऱ्यांचा अनुभव
हां, गेल्या वर्षी. हां, मग त्यामुळे सर्वांनी लागवड लवकर करायला सुरुवात केली, लवकर केली.
म्हणजे ह्यावेळेस लवकर लागवड करते. बाजार नंतर का पडले? का बाजार वाढला जास्त का का पुढं काही रोगाला बळी पडले, पावसाळा पावसाला सापडले, नक्की काय झालं त्यावेळेस?
नाही, पावसानं माल जास्त कसं तर मालाचं उत्पन्न वाढलं ना बाजारपेठेत की बाजार पडतात आणि माल वाढले ना बाजारपेठेत.
हां हां
आणि जे एप्रिलचे लागले त्यावेळेस माल कमी होते बाजारपेठेत, माल कमी, आवक कमी झाल्यामुळे बाजार वाढले होते, कमी झाले, बाजार वाढली आणि नंतर आवक वाढली म्हणून बाजार पडले असं होतं.
हां हां ओके.
यायचे ते आम्हाला दानवे यायचेत ना, ना यायचे ते मुलाखत म्हणजे माहिती घ्यायला भेटायला.
हां,
काही लोकांचं जाते आणि काय आहे ना पैशाला करता काय माहिती.
काय पैसे लोकांना शेतीचे. वहिनी एक इकडं.
नको नको
हां,
त्याला काय होतं रे?
नको नको, अवतरणं काय, उठल्यापासून काम कर.
अरे आपण शेतकरी माणसाला आपलं काय?
शेतकरी अवताराचं काय.
सकाळपासून उठलं की काम काम काम.